प्रत्येक घराला पहाटे पाच ते आठ आंघोळीला गरम पाणी येतं नळाला, सगळ्या गावाला. आपल्याकडे आहे ना, लाकडं तोडू नका, झाडं तोडू नका सांगणारे लय गुरुजी, पण चुलीत काय घाला अजून एका गुरुजीने सांगितलं नाही. म्हणून गुरुजीवर राग आहे माझा. झाडं तोडू नका हे ठीक आहे बाबा, पण चुलीत काय घाला. आमच्या काम करायची पद्धत अशी आहे का लोकाला आम्ही वीस टक्के शिकवतो, ऐंशी टक्के त्यांना अडकवतो, ऐंशी टक्के त्यांना पर्याय देतो. कारण आता शिकून ऐकायचा जमाना नाही राहिला. आता बापाचं लोक ऐकत नाही, लोकांचं बाप ऐकत नाही, आता कोणाला सांगायचं आणि कोण ऐकायचं? मग अशी काही परिस्थिती निर्माण करा का त्याला दुसरा रस्ता नसला पाहिजे. शंभर टक्के लोक टॅक्स भरते माझ्या इथे. तुम्हाला त्याचा अनुभव आहे का नाही माहीत नाही, काही लोकाला असते, काही असते त्या क्षेत्रातले. सहाशे कुटुंबात चोवीस लाख रुपये टॅक्स जमा होतो माझा, चोवीस लाख. वर्षाचा अठरा लाख माझा खर्च आहे, अठरा लाख माझा खर्च आहे, सहा लाख रुपये मला नफा आहे. आमच्या पंचायतचा टॅक्स. मग सरकार देतं ते वेगळं, आमदार देतो ते वेगळं, खासदार देतो ते वेगळं, पुढारी देतो ते वेगळं, मंत्री देतो ते वेगळं. पंकजाताई आल्या, ग्रामविकास मंत्री लोणीकर साहेब आले, अर्थमंत्री मुनगंटीवार साहेब आले, पहिले ग्रामविकास मंत्री जयंत पाटील आले, माननीय शरद पवार साहेब आले, आदित्य ठाकरे साहेब आले, स्वतःहून आले, यांनी भेटी दिल्या, गावचा अभ्यास केला, पाहिलं. आणि एकही पुढारी असा नाही की त्यांनी पन्नास लाख रुपये देणगी दिली नसेल. सगळ्यांनी दिल्या जाताना, आम्ही न मागता. मग विचार करा, पुढारी कुठं वाईट आहे? आम्ही चांगले तर जग चांगलं असा त्याचा अर्थ होतोय. लोक मागं लागते त्यांच्या, आम्हाला द्या, आम्हाला द्या, ना आम्हाला त्यांनी बळजबरी दिले. गाव धुंडत धुंडत आले. सगळे रस्ते प्युअर ब्लॉकचे हे चकाचक, गावात झाडं भरपूर आहेत, सगळं चार प्रकारचं पाणी असून तुम्हाला चारशे ग्राम पाणी गावात कुठं दिसायचं नाही उघडं, सगळं अंडरग्राऊंड आहे. साफसफाई, रस्ते, रांगोळी बिंगोळी चकाचक आहे, शांत वातावरण आहे गावात. ऑफिस बांधलं तीन वर्षापूर्वी आम्ही. पहिले लय चार पत्राचं बारीक ऑफिस होतं, आत्ता बांधलं दीड कोटी रुपयाचं ऑफिस बांधलं. सेन्सरचे दरवाजे आहे, त्याला हात दरवाजाला उघडायची गरज नाही. माणूस दरवाजापाशी गेला ऑटोमॅटिक दरवाजे उघडते, मध्ये गेला दरवाजे बंद होऊन जाते. तीन दरवाजे उघडल्यावर माझा ग्रामसेवक दिसतो, येशीत बसलेला आहे बोक्याच्या बोक्या, रोज येतो बसतो मस्त, कारण त्याच्या डोक्याला ताण नाही, गाव त्याला त्रास देत नाही. सगळं ऑफिस सेन्सर आहे. सगळ्या गावामध्ये सी सी टी व्ही बसवलेले आहे, बेचाळीस सी सी टी व्ही कॅमेरे आहे. मास्तर खाली बसतच नाही. शाळा प्रत्येक शाळात कॅमेरा आहे ना, अंगणवाडीत कॅमेरा आहे, गल्लोगल्लीत कॅमेरा आहे. बाई दरवाजाच्या खाली उतरली पहिले पदर घेती, नाही तर ते मेलेलं तिथे दिसतं म्हणते. मग ते म्हणजे विज्ञानाचा फायदा पण आपण चांगल्यासाठी आता घ्यायला पाहिजे. सगळ्या गावाला वायफाय आहेत. आमची ग्रामपंचायतची एक पिठाची गिरणी आहे, जो टॅक्स भरतो त्याला वर्षभर दळण फुकट, आरोचं पाणी वीस लिटर फुकट. काही गोष्टी अशा आहे तुम्हाला विश्वास बसणार नाही, कधीतरी तुम्ही या पहा. आमचे ग्रामपंचायत महाराज महिलासाठी शेवाय करून देते मोफत, पापड करून देते, मसाले काढून देते, डाळी काढून देते, बटाटा चिप्स करून देते, खायचं तेल पण काढून देते ग्रामपंचायत मार्फत मोफत वर्षभर. महिलाच्या डोक्याला ताणच नाही. आणि हे का केलं मी माहित आहे, महिलाचं डोकं शांत असलं तर माणूस सुखी होईल याच्यावर माझा पूर्ण भरोसा आहे. <laughs> नाही तर तिचं टुक तिचं डोकं खराब झाल्यावर तुमच्या बापाला सुख नाही. म्हणून <laughs> म्हणून महिलासाठी प्रयत्न करायचे. खूप लोकांना हे गणितच कळलं नाही. तिला लक्ष्मी त्याच्यासाठीच म्हणलेलं आहे. आपल्याला लक्ष तरी म्हणते का हो कुठं? नाही म्हणत आपल्याला. आपला तो विषय नाही. या पद्धतीचं गाव आहे, खूप चांगलं आहे, लाखांना लोक येतात, रोज दोनशे चारशे पाचशे लोक येते. मी पण रोज कुठेतरी जातो, मला लोक बोलवते, तुम्ही या, आम्हाला आमचं गाव कसं करायचं. आत्ता महाराजांनी म्हणले माझ्या गावाला एकदा या, नक्की येईन महाराज, नक्की येईन. मी चार हजारच्या पुढे गावात गेलो असन, पंधरा लाख किलोमीटर प्रवास झाला, सगळ्या राज्यात जातोय, कर्नाटक, आंध्र प्रदेश, तेलंगणा, उत्तर प्रदेश. पुढच्या महिन्यात जम्मू काश्मीरला आठ दिवस आहे. सातवी शिकलेला आहे, भाषेचा प्रॉब्लेम येतो, लय कटकटी होते. मध्ये एखादा माणूस घालते, मग लय अवघड भाषा असली तर हिंदी भाषिकात चालतं, इकडे काही कळत नाही. मग आपण त्याला सांगा, त्यानं त्याला सांगा, त्यांचा काही प्रश्न असला त्यानं विचारा, मग त्याने मला मराठीत विचारा, मग मी याला सांगा. तोवर लोक मी याच्या तोंडाकडे पाहतो बरं, तो खरं सांगतो का खोटं सांगतो का, <laughs> काय करणार. पण लोक बोलवते, आनंद वाटतो, जातो, जायलाच पाहिजे. मग घरी काही काम नाही, म्हणून मी म्हणलं देवाचे उपकार आहे, मला ती संधी प्राप्त झाली. आठ आठ दहा दहा दिवस जात नाही, कधी कधी ह्या कोपऱ्याचा प्र प्रवास त्या कोपऱ्याला. आता सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस तर बघा, अकोला, वरोरा, चंद्रपूर, बीड, सांगली दुसऱ्या दिवशी. पण घरी काही तकलीफ नसल्यामुळं, टेन्शन नसल्यामुळं, मागं काही राडा लचण नसल्यामुळं जमतं. घरात दोघंच आहे नवरा बायको. बायको रात्री एकदा फोन करते मला, राहायची सोय आहे का, भाकर खाल्ली का, गोळ्या घेतल्या का, झोपा, करा आराम.
सकाळी एकदा करती, आंघोळ केली का, चहा घेतला का, आपण जर हाव म्हणला मग ती कपाळाला ठपका मारून घेती, हाय बा आपला माणूस हाय झाला. तिला तिला असं ते विचारता येत नाही, तू हाय का कुचकला कसं काय विचारेन, आठ आठ दिवस घरी जात नाही म्हणल्यावर काय. पण मी जाऊन काय करतोय तिला माहीत असल्यामुळे ती पण सुखी आहे, मी पण सुखी आहे, काही प्रॉब्लेम नाही, काही अडचण नाही. जीवनात काही लागत नाही माणसाला. आपल्या भारत देशामध्ये परमेश्वराने एवढं प्रेम केलेलं आहे, निसर्गाने इतकं दिलेलं आहे, जगात कुठेच नाही. मी नुसतं पुस्तकात वाचून सांगत नाही, मी स्वतः पंचवीस देशात गेलो आत्तापर्यंत. काय नाही, भिकारी आहे तिकडे, भिकारी. मला आपल्या देशा इतका श्रीमंत देशच दिसला नाही कुठं. पण आपल्याला खाता येईना, खाता येईना ना. खरं म्हणजे खूप आयतं मिळालं त्याचे परिणाम असू शकते कदाचित. हे आम्ही आखातामध्ये गेलो होतो दुबई, तिकडे ते आपले मुस्लिम बांधव जाते ना देवाला, नऊ देशात फिरलो मी तिकडे. त्यांना एक एकर जमीन नाही आहे खाली, एक एकर, सर्व वाळवंट आहे नऊ देशात. तिथे विचारलं पाऊस कधी पडला, ते म्हणे पाच वर्ष झाले तेव्हा पाच मिनिटं पडला होता. एवढा दुष्काळ, पाऊसच पडत नाही, नळाला चोवीस घंटे पाणी. धीरूभाई अंबानीला मातीचं टेंडर दिलेलं आहे, भारतातून माती नेते, त्या वाळवंटात खड्डा करते आणि ती माती टाकून तिथं झाड लावते. ते आम्ही तोडले नाही तरी लय होऊन जाईल. म्हणजे किती आम्हाला निसर्गानं दिलं काय अंदाज आहे. रोज आम्ही बदलून भाजी जर खाल्ली ना, असं ठरवलं की आत्ता केलेली भाजी पुन्हा करायची नाही, तर मला असं वाटतं तीन वर्ष बी नंबर नाही यायचा दुसऱ्या भाजीचा. एवढ्या भाज्या आहे आम्हाला, पण तरी तीच तीच भाजी केलं ना आमचं भांडण होतं असं घरात. म्हणजे आम्हाला कळलंच नाही, एक हजार भाज्या नक्की आहे आपल्याकडं, तीन वर्ष नंबर नाही यायचा. म्हणून आपण आता असं काम करायचं आहे साधं सोपं. आपल्याकडं काही अवघड आहे असं नाही, आपल्याकडं परिस्थिती तशी नाही असं नाही, फक्त आम्ही करत नाही, कुणाच्या तरी भरोश्यावर आम्ही बसलो की दुसरं कोणीतरी येईन आणि आमचं करीन, म्हणून आमचा प्रॉब्लेम झाला. हे आमच्या संतांनी सातशे वर्षापूर्वी आम्हाला सांगितलेलं आहे, आपली आपण करा सोडू नको, कोणाच्या भरोश्यावर बसायचं नाही. हेच सूत्र आम्ही पाळलं. तुकडोजी महाराजांनी आम्हाला हेच शिकवलं, कशाला फिरतो व्यर्थ, तुझं गावच नाही का तीर्थ. सोपं सोपं साधं साधं, लय अवघडात जायचं नाही, काहीच गरज नाही अवघडात जायची. पाण्याला मीटर आहे, चोवीस तास पाणी आहे, तिसऱ्या मजल्यावर पाणी जातं, बाईला खाली यायची गरज नाही.
तेहतीसशे एकर गावची जमीन आहे, शंभर टक्के कोरडवाहू होती पंचवीस वर्षापूर्वी, आज शंभर टक्के बागायत आहे. तेहतीसशे एकर ऊस आहे माझ्या इथे. चोवीस तास लाईट आहे, सेपरेट सबस्टेशन आहे, सगळ्या शेताला रोड आहे, सगळ्या घराच्या मोजण्या केलेल्या आहे, सगळ्या शेताच्या मोजण्या केलेल्या आहे. काय लागतं लोकाला? काहीच लागत नाही ना, काही वादच नाही. दर महिन्याला गाव एकत्र जेवण करतं, प्रत्येक महिन्याला एका शनिवारी सगळ्या जातीपातीचे लोक, आणि त्या दिवशी कोणाला तरी बोलवतो आणि लोकांचं प्रबोधन करत असतो. म्हणून तुम्हाला एक दिवस आम्ही तिथे नेलं होतं एका शनिवारी. खूप वेगळ्या वेगळ्या लोकांचे विचार ऐकले आणि त्या पद्धतीने गाव घडवलं. मग ते पुरस्कार मिळाले, शासनाला माहीत झालं, आम्ही जातोय. अशा पद्धतीचं आपलं काम आहे, याच्यापेक्षा काही नाही. माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे, कधी योगाला या, माझे गाव पहा, तुमच्या गावच्या लोकाला पण दाखवा. मोबाईलवर, यूट्यूबवर सुद्धा तुम्हाला गाव सापडू शकतं. आमची वेबसाईट आहे, पेपरवर, ह्या मोबाईलवर सगळं कळतं. आता गाव कसं आहे तुम्हाला प्रत्यक्ष दिसतंय. दहा दहा वर्षे ग्रामसेवकाची बदली नाही, वाद नाही, कटकट नाही, काही नाही. माझी तुम्हाला हात जोडून विनंती, एक पाच सहा कामावर आपल्याला जोर द्यायचा आहे. पिण्याचं पाणी चांगलं पाहिजे, वापरलेलं पाणी जमिनीत जिरवलं पाहिजे, सांडलेलं पाणी. नंबर तीन, संडासचा वापर केला पाहिजे. नंबर चार, झाडं लावले पाहिजे. नंबर पाच, मुलाचं शिक्षण चांगलं केलं पाहिजे. आणि सहावं काम जे आहे थोडं अवघड आहे, पण करा अशी माझी हात जोडून विनंती आहे. सहावं काम आहे, नवरा बायकोनं घरात गोडीनं राहिलं पाहिजे. आता कोणी म्हणन साहेब त्याला काही सबसिडी निघाली का? काय लोकांचा भरोसा नाही. तुम्ही काही लोकांना सांगितलं ना तर ते म्हणते सबसिडी आहे का? हे सबसिडीना यानेच आमचं वाटोळं झालं. तीनशे नऊ योजना आहे शासनाच्या. हे पहा, तुम्ही सारे बुद्धिमान लोक आहे, चांगला विचार करा. ह्या सत्तर वर्षातले राज्य चांगले का छत्रपती शिवाजी महाराजाच्या काळातलं राज्य चांगलं? प्रत्येक माणूस हेच सांगेन का महाराजाचं राज्य चांगलं. मग मला हे सांगा, महाराजाच्या काळात कोणती योजना होती म्हणून राज्य चांगलं होतं? एकही योजना नव्हती. हे फालतू योजना एक पण नव्हत्या. आता तीनशे नऊ आहे. मग ते का चांगलं होतं? तिथं दोन तीन गोष्टीवरच राज्य चालत होतं. एक, तोंड पाहून काम करीत नव्हते. दोन, जातीभेद नव्हता. आणि तिसरा महत्वाचं, त्यांनी माणसाला जगायला शिकवलं, उभं राहायला शिकवलं स्वतःच्या पायावर. यांनी पंगू करून ठेवलं. हाच फरक आहे, काहीच नाही दुसरं. म्हणून ते राज्य चांगलं होतं.
छत्रपती शिवाजी महाराजांनी तुकाराम महाराजाला एकदा टोपलं भरून सोनं भेट दिलं होतं. सत्य घटना आहे. महाराजांनी ते परत दिलं, मला कशाला पाहिजे म्हणे, माझं आहे ते मी वाटून दिलं लोकाला, दुष्काळात तो कशाला घेऊ. तिथे महाराजांनी एक अभंग लिहिला, सोने नाणे आम्हा मृत्तिके समान. हा अभंग आम्ही दिवसा म्हणतो, रात्री म्हणतो, तरी मतदानाचे हजार घेतो म्हणलो, लय हलकट आहे ना हो. आमचा प्रॉब्लेमच वेगळा आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची भेट नाकारणं सोपं नाही, मजाक नाही. आम्ही आमदारासंग फोटो काढायचा, त्या बॅनरवर मुंडक्यात मुंडकं घालून उभं राहतो. कसं विकास व्हायचा? आम्हाला जगणं कळलं नाही, आम्हाला स्वाभिमान नाही, आम्ही दुसऱ्याच्या भरोशावर जगतो, आमचं स्वतःचं काहीच अस्तित्व नाही. म्हणून या पाच सहा गोष्टीवर काम करा. का करायचं याच गोष्टीवर का काम करायचं? याच्यामुळं आमचं आरोग्य खराब झालं, यांच्यामुळं आमचं आयुष्यमान कमी झालं, यांच्यामुळं आमचे पोरं कुपोषित जन्माला येऊ राहिले. बघा, पहिले आमचे वाडवडील, आजोबा पंजोबा किती वर्ष जगत होते? शंभर वर्षे सहज जगत होते, शंभर वर्षे. आता किती वर्षे जगतो माणूस? साठ, पासष्ट, सत्तर. म्हणजे तीस वर्ष आमचं आयुष्य कमी झालं. मग याच्यात काय पाकिस्तानचा हात आहे का? हे कशानं कमी झालं? आमच्या मूर्खपणामुळे झालं. आम्ही चुकलो, आम्ही कोणाच्या तरी भरोशावर बसलो, म्हणून माझा प्रॉब्लेम आहे. माझं सांगणं तुम्हाला हे आहे की कोणाच्या भरोशावर बसू नका. आम्ही फक्त आमच्या गावापुरतंच केलं तर एवढं मोठं झालं. जर ह्या लोकांनी राज्यापुरतं आणि देशापुरतं केलं तर काय होऊ शकतं? आणि काही अवघड नाही होय. बरं, यांना सगळ्याला कळतं, वळत नाही. चांगलं पाणी का प्यायचं? पाच लिटर पाणी आपल्या पोटात रोज जातं, पाच लिटर. एवढे बसलेले लोक हे सगळ्याकडे मोटरसायकल असन, कुणी राखेल टाकतं का त्याच्यात? नाही टाकत. मग याच्यात पाणी खराब कसं टाकायचं? पन्नास हजाराची गाडी मोठी का ही कोट्यावधीची गाडी मोठी? मग वापरलेलं पाणी जमिनीत जिरवायचं, का अवघड आहे त्याला? एक पिढी नऊ पिढ्याचं पाणी बर्बाद करते. हे अतिशय महत्त्वाचा शब्द आहे, लक्षात ठेवा. एक पिढी नऊ पिढ्याचं पाणी बर्बाद करते, म्हणून पाणी पुरणा. साधारण एक माणूस आंघोळीला पंधरा लिटर पाणी घेतो. आंघोळ केल्यानंतर पंधरा लिटरपैकी आंघोळीला किती चिटकलं आणि वायाला किती गेलं? शंभर टक्के वायाला गेलं. कपडे धुवायला पंधरा लिटर पाणी घेतलं, कपड्याला किती चिटकलं, वायाला किती गेलं? भांडे धुवायला पंधरा लिटर पाणी घेतलं, भांड्याला किती चिटकलं, वायाला किती गेलं? मग प्रश्न असा आहे, पाणी घ्यायचं नाही का? जरूर घ्या, पाच लिटर जादा घ्या, पण वापरणं झाल्यावर एक खड्ड्यात त्या जमिनीत जिरवा, संपलं. त्याला बी अडीच हजार रुपये देते सरकार एक खड्डं करायला.
काय प्रॉब्लेम? बरं, रोज काहीच करायचं नाही आम्हाला. आमच्या त्या बाथरूमपासून पाईप जोडून त्या खड्ड्यात ते पाणी जिरवायचं, खड्डं झाकून टाकायचं, पाणी जिरत राहीन, कोणाच्या तरी विहीरला लागन, बोरला लागन, पाणी कुठं जायचं नाही. सध्या काय होतं, आता बाहेर टाकल्यामुळं त्याच्यात घाण होते, जंतू होते, किडे होते, आमचं आरोग्य खराब होतं. एक दुसरं, उरलेल्या पाण्याचं बाष्पीभवन, उन्हानं तापतं पाणी वर जातं, त्याचा पाऊस तयार होतो. पाणी कमी नाही होत, पाऊस तयार होतो. पण पुन्हा तो पाऊस परभणीनं पडण्याची गॅरंटी आहे का? आपल्या गावातून काढून नेलेलं पाणी वर गेलेलं परभणीला पडण्याची खात्री आहे का? नाही. ते कुठं जाऊन पडलं? पदा पदा केरळला. केरळला काऊन पडलं? तिथे झाड आहे. म्हणून हे एकात एक आहे, म्हणून झाडं लावायचे. हे बी आम्हाला संतांनी चारशे वर्षापूर्वी सांगितलं, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे. सोयरे म्हणले झाडाला, कोणाला सोयरे म्हणतो का आपण? पण आम्हाला गुरुजीने काय शिकवलं माहिती आहे? या जगात माणूस जन्माला आल्यावर सगळ्यात आधी त्याला आईचं दूध लागतं. शंभर टक्के खोटं आहे. आई मेली तरी पोरगं जगतं, पण सगळ्यात आधी त्याला ऑक्सिजन नाही मिळाला तर पोरगं जगणार नाही. म्हणून आईपेक्षा बी त्याला मोठा दर्जा आहे थोडा. तो ऑक्सिजन कुठून मिळतो? झाडातून मिळतो. एक झाड सात किलो देतं, माणसाला लागतो अठ्ठावीस किलो रोज. एक झाड देतं सात किलो, माणसाला लागतो अठ्ठावीस किलो. म्हणजे एका माणसाला जगायला चार झाडं लागते. पण आम्ही एवढे हरामी झालो, चार झाडं तर कधी लावले नाही, पण जाताना चार क्विंटल घेऊन चाललो. मी तर म्हणत राहतो, ज्यांना झाड लावलं नाही त्याला जाळूच नाही, दोरी बांधा वडीत न्या, नाल्याला फेकून द्या. अरे तोडतो कोणाचे झाडं चार? कुणी म्हणून आम्ही लाकडं विकत आणून मग जाळू आमच्या बापाला. मग नोटातच जाळणार बाबा तुझ्या बापाला, लाकडच कशाला जाळी तो? म्हणून एक करायची गरज आहे. झाडामुळं पाऊस पडतो. आम्ही सगळे शेतकरी लोक, आपला देशच कृषीप्रधान. पाऊस कमी होत चालला, जमिनीतलं पाणी कमी होत चाललं. काही वयस्कर मंडळी आहे, तुमच्या काळात वीस फूट, पंचवीस फूट, तीस फुटावर पाणी असन, ते आता दोनशे आणि अडीचशे फुटावर गेलं. भविष्यात पोराला जमिनीत पाणी राहत होतं हे सांगावं लागन गोष्टीत. सगळ्यात मोठी गंमत, पाणी जमिनीत तयार होत नाही, त्याच्यात भरलं तर तुम्हाला काढता येईल, नाही तर नाही. बँकेच्या खात्यासारखं आहे ते, भरलं तर काढता येतं, नाही तर नाही. खात्यात पैसे नसल्यावर मॅनेजर उभं करीन का? तसंच येते.
म्हणून माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे, चांगलं पाणी प्या आणि वापरलेलं पाणी जमिनीत जिरवा. पाणी जास्त घ्या, काही प्रॉब्लेम नाही, पण वापरणं झालं की त्याला खड्ड्यात जिरवा रोज. एकदाच करायचं ते खड्ड्यान पाईप जोडायचं काय. झाडं लावा, आम्ही झाडं लावितच नाही, त्यातले त्यात फळाचे लावा, आणखीन फायदा होईल. माझ्या गावात सीताफळ आहे, पेरू आहे, नारळ आहे, जांभळी आहे. स्मशानभूमीत एकशे दहा जांभळं लावले मी. मला एक जण म्हणे एवढे जांभळं कशाला लावले हो इथं? मी म्हणलं लहानपणी मी गोष्ट ऐकली होती की माणूस एवढा आळशी आहे, जांभळीच्या झाडाखाली झोपला तर त्याला असं वाटतं जांभूळ त्याच्या तोंडातच पडलं पाहिजे. मग मी म्हणलं बाबा एक झाड लावलं आणि त्याच्या तोंडात नाही पडलं तर मग प्रॉब्लेम होईल ना. मग एकशे दहा जांभळीचे झाडं लावले, हरामखोर कुठं बी झोपला तर त्याच्या तोंडातच पडलं पाहिजे. दिवसभर पोरं स्मशानभूमीत खेळते, जांभळं खाते, महिला पण जात्या. सीताफळ आहे, पेरू आहे, नारळ आहे, रस्त्याला नारळ आहे, विश्वास बसणार नाही. आणि सरपंच ग्रामपंचायत आहे, करू शकते, लोकांनी मदत केली तर आणखीन चांगलं आहे. मी जेवढं वरून काळा आहे त्याच्या दहा पट आतून काळा आहे. लोकांकडून कसं काम करून घ्यायचं मला पक्की याद आहे. एका वड सावित्री पौर्णिमेला, दुसऱ्या दिवशी वड सावित्री पौर्णिमा होती. मी विचार केला महिलाला वड लागते पौर्णिमेला, म्हणलं ग्रामसेवकाला धाडलं, म्हणलं आण नर्सरीतून रोपं वडाचे. ते गेलं नर्सरीत, सत्तरच रोपं भेटले. वडाचे रोपं नाही म्हणजे आता एवढेच, म्हणलं आण तेवढे. ते ग्रामसेवक लय नाराज झालं. ते म्हणे साहेब वड लावता कुठं, लय जागा लागत त्याला, आपल्या गावात एक वड लावायला जागा नाही, हे सत्तर वडाला काय करतात म्हणे तुम्ही, आता कुठं लावता? म्हणलं मला कुठं लावायचे, हे वाटून द्यायचे लोकाला. ते म्हणे लोक कसे लावते? म्हणलं त्याला तुला काय करायचं ठेव इथं. वड सावित्री पौर्णिमा होती, दुसऱ्या दिवशी लाऊडस्पीकरमध्ये दौंडी दिली, उद्या वड सावित्री पौर्णिमा आहे, महिलाला वडाची पूजा करायची आहे, वडाची पूजा करणं खूप चांगली गोष्ट आहे, त्याच्यासाठी ग्रामपंचायतीने वडाचे रोपं आणले. घरी वडं घेऊन जा आणि आपल्या आपल्या वडाची पूजा करा, दुसऱ्याची वडं पूजू नका. हो तुम्हाला काय सांगा, महिला एवढ्या भरभर आल्या, पाच मिनिटात तर वडं पुरले नाही ते. बाकीचे महिला म्हणे आमचे वडं, म्हणलं तुमचे वडं मला काय माहिती, माझ्याजवळ जेवढे होते तेवढे वाटले मी, आता तुमच्या तिकडेच पहा कुठं. महिलाला माझे हात जोडून विनंती आहे, वड कुंडीत सुद्धा येतो, जशी तुळस कुंडीत येते तसा वड पण कुंडीत येतो. मग वड जर आपल्याला एवढा पवित्र आहे तर लावायला काय हरकत आहे, साधी गोष्ट आहे ना. ज्यावेळेस प्रतिभाताईच्या हस्ते पुरस्कार मिळाला त्यावेळेस प्रत्येक माणशी एक झाड लावायचं होतं. आता काय करावं म्हणून आम्ही उन्हाळ्यामध्ये गेलो, एक रजिस्टर नेलं आणि ते बाईचं नाव लिहिलं आणि तिला विचारलं, ताई तुला आवडणाऱ्या दोन रोपाचं नाव सांग.
तिने सांगितलं, आम्ही लिहून आणलं, सगळं घरी गेलो, साडेसहाशे घरी आलो जाऊन तेराशे रोपाचे नावं आणले. ग्रामपंचायतमध्ये बसलो, कोणत्या बाईनं कोणते रोपं कोणते रोपं वेगळे वेगळे केले, तेच रोपं आणले. पाऊस पडल्यावर त्या बाईला जिनं जे सांगितले तेच तिला भेट दिलं. कुणी सीताफळ सांगितले असेल, हे तो आई तुम्ही सांगितले होते सीताफळ, हे दोन सीताफळ घ्या. तुम्ही पेरू सांगितले, हे दोन घ्या. तुम्ही नारळ सांगितले, हे दोन घ्या. तुम्ही अशोका सांगितले, हे दोन घ्या. तिला लाव म्हणलोच नाही आम्ही आणि निघून आलो. आता काय करीन त्याचं ती? मग ती एवढी खुश झाली. मी चार महिन्यापूर्वी सांगितलं होतं सरपंचाला, मला सीताफळ आवडत, मला सीताफळच आणून दिलं. लावले तिनं, जगवले. आम्ही आमची आवड समाजावर लादवतो आणि मग प्रॉब्लेम होतो. त्यांच्या आवडीने घ्या ना, काय प्रॉब्लेम आहे? भाषेत लई ताकद आहे, शब्दात लई ताकद आहे. तिला जर म्हणलं असतं हे सरकारी काम आहे, तू झाडं लाव, ती म्हणली तिथं बापच नोकर आहे का, निघ इथून.